नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. चला तर मग पाहूयात एक ब्रेकिंग बातमी. भातोडी परिसरात अतिवृष्टीचा फटका बसलाय. भातोडी ते आष्टा हरिनारायण या मार्गावरील नदीवरील पूल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. यामुळे वनवेवाडी, मातावळी, मातकुळी, चिंचपूर आणि भातोडीच्या पाटोदा या गावचा संपर्क तुटला असून नागरिकांना मोठी गैरसोय झाली असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला आष्टी तालुक्यातल्या भातोडी गावच्या परिसरात आपण पाहू शकता की पुलावरून अशा पद्धतीने पाणी वाहत आहे. आष्टी तालुक्यात पावसाने पुरता धुमाकूळ घातला असल्याचं वास्तव दृश्य पाहायला मिळत आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी सामाजिक कार्यकर्ते बळी गीते यांनी मागणी केली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.